रुपया सध्या आम्हाला मिळालेला नाही. आमचं सोयाबीन वाहून गेलं, आमचं पावसानं नाही ते सगळे नुकसान भरपूर झाली. म्हणावं इतके नुकसान नुकसानीचे विचार विचार नाही करासारखी आमची नुकसान झाली आहे.
अरे जरा लांब ना, थांब इकडे इकडे.
आमच्या नुकसानीला माप नाही एवढं आमचे नुकसान मोठी झाली. आम्हाला कुठली मदत काय एक सरकारने एक रुपया सुद्धा मदत केलेली नाही आणि एक रुपया सुद्धा आम्हाला सरकारने दिलेला नाही.
बरं ऐका ऐका ऐका, तुमचं जे नुकसान झालं विम्याचे पैसे मिळाले का?
आम्हाला आम्हाला एक रुपया सुद्धा विम्याचं मिळालं नाही. आमच्या जमीन खरडून गेली.
नाही नाही ऐका ना एक एक मिनिट. विम्याचे विम्या तुम्ही तुम्ही घेतला होता का? उतर हप्ता भरला होता का?
विमा हो आम्ही हप्ता भरले ते
किती पैसे किती पैसे भरले होते? थांबा असे
दोन दोन तीन तीन हजार रुपये आमच्याकडून घेतले विम्याचे. जसे मी एकरावर त्यांनी ठरवून घेतले आमच्याकडून.
बरोबर आहे.
कांद्याला तुम्हाला किती लागते एवढं दोन हजार रुपये, सोयाबीनला किती लागते अडीच हजार रुपये लागतात हेक्टरी. असं करून आमच्याकडून पैसे भरून घेतले, ते सुद्धा आम्हाला विमा मिळाला नाही. एक रुपया विमा मिळाला नाही. खरडून जमीन गेली, सोयाबीन सगळे गेले. पेराला आज सोयाबीन आमचं विकलं तर तीन हजार रुपये आणि दोन अडीच हजार रुपये आम्ही सोयाबीन विकले आज.
आणि डोक्यावर कर्ज किती?
डोक्यावर कर्ज लाख लाख दोन दोन लाख रुपये कर्जच आमचे, तीन तीन लाख रुपये कर्ज, कर्जाचं या सध्या आमच्याकडून जाय नाही, अशी आमची परिस्थिती आहे.
उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना तुमचे
त्यांनी उद्धव साहेबांनी आमची भरपूर कर्जमुक्ती केलेली आम्हाला त्यांनी नाही.
नाही खरं सांगा बघा हे सगळे
खरी परिस्थिती सांगतो आम्ही, तोंडापुरतं बोलणार नाही. आम्ही बातम्या ऐकतो, आम्ही आम्ही बातम्या ऐकल्या.
ऐका दादा, प्रेसवाले आहेत, खरं असेल तर खरं, खोटं तर खोटं.
तुमच्या काळात तुम्ही आम्हाला भरपूर सहकार्य केलं, तुमच्या काळात कर्जमुक्ती आम्हाला दिलेली आहे. तरी ह्यांनी अजून नुसतं आश्वासन दिलंय आणि निवडून आले तर गाय खुर्चीवर बसल्यात. ह्यांनी आम्हाला कसलाही आम्हाला मोबदला काय दिलेला नाही, काही ह्यांनी रुपयाचा आम्हाला मोबदला दिलेला नाही. विहिरी नदीच्या काठाला विहिरी सगळ्या म्हणजे बुजून गेल्यात, विहिरी सगळ्या बुजून गेल्यात.
नका देऊ रे बैला,
विहीर मोठा विहिरीत आज बी अडकल्यात, वडा गेले की पाईप हात हातात आमच्या आल्यात, वायर आमच्या हातात आल्यात, आमच्या मोटरा जागेवर आहेत.
सगळा गाळ गाळ गेला. बरं आता एक आणखीन एक सांगा, मध्ये त्यांनी सांगितलं होतं की नाही नाही कृषी पंपाला वीज बिल माफ.
गाळ गेलं सर, नाही दिले आम्हाला माप.
हा
वीज माप नाही, काय नाही, कुठलंच काय माप नाही. वीज कसलीच आम्हाला माप नाही. आज आम्हाला बिल अजून बी आज बी येतात बिल त्याची.
मग आता आता पेरणी करता परत कर्ज डोक्यावर.
कर्ज आता डोक्यावर आम्ही सोयाबीन आमचं
आता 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 मुख्यमंत्री जून मध्ये कर्ज माफ करणार.
नाही का जून मध्ये का आता मेल्यावर करतील आमचं आता दिवसा पाणी यायचं काम आहे आमचे पैसे ती. अशी परिस्थिती झाली आमची. कारण आता ती आता जून मध्ये करायची म्हणलं आता आम्ही काय तोवर काय करायचे, अशी परिस्थिती आमची. आज आमची शेतकऱ्याची अशी हलाखीची परिस्थिती, विचार नाही करायसाठी हालाखीची परिस्थिती न विराजाने करायची म्हणून करायची. आले बाप दादा इष्ट बसून म्हणून ही शेती करायची.
बरं आज आज आता मुख्यमंत्री कुठे आहेत माहिती आहे तुम्हाला?
मुख्यमंत्री खुर्चीवर काय त्यांचं काय त्यांचा विचार सुद्धा नाही करायसारखे. आता काय त्यांचं शेतकऱ्यांनी काय विचार करावा त्यांचा नाही झाले.
कृषी कृषी मंत्री आले
मुख्यमंत्री आले नाहीत, कोण आले नाहीत, काहीच नाहीत. आम्हाला नाही एक रुपया दिला नाही.
पेरणी झाली की चालू आता.
पेरणी आमची आता होत आली किंवा चालूच पेरण्याचं चिबडच राहणार हे पेरण्या चालू अजून राहणार आमचे बरीच पंधरा दिवस पेरायला येत नाही आम्हाला सर.
नाही, ठीक आहे ठीक आहे, ऐका तुम्ही काळजी करू नका. तुम्ही कोण्या सरकारने सोडलं तरी आम्ही तुम्हाला वाऱ्यावर नाही सोडणार. आज म्हणून मी तुम्हाला सगळं आपल्या आमदार दादा आहे, खासदार दादा आहे, अंबादास आहे, सगळे आहेत, बरोबर आहे. आम्ही तर सरकारला वटणीवरती आणूच. हा तुम्ही धीर सोडू नका. फक्त मी सगळ्यांना हात जोडून सांगतो की आता तुम्ही सगळे शेतकरी म्हणून एक व्हा.
हा, सगळे शेतकरी.
आमचे आज आज साहेब आमची अशा परिस्थिती, आमचं नाही विचार नाही करत की आमची हालत आमची अशी परिस्थिती की विचार नाही करत की परिस्थिती आम्हाला डोळ्यात जीव द्यावा का हात फाशी घ्यावा असं आम्हाला असं वाटतं.
नाही नाही नाही, आम्ही आहोत, आम्ही सोबत आहोत. नाही नाही नाही, अजिबात देऊ नका, अजिबात देऊ नका.
कर्ज आमचं फिटता फिटा ना, पेरायला पैसा मिळाला नाही मिळाला नाही आम्हाला काय करायचं परिस्थिती, आम्हाला नाही मिळालं करायची पाळी आली.
बघा,
मग काय करावं आम्ही, करावं काय, फाशी घ्यावं काय, अशी परिस्थिती झाली आमची.
नाही नाही, अजिबात करू नका. सरकार सरकारला आपण सरकारला आपण ते करा.
अशी आमची हालत आहे. आम्हाला ह्या सरकारने कसली मदत दिली नाही, आम्हाला कसलं सहकार्य केलेलं नाही, आमचे लय हालत आहे.
तुमचं काय नाव दादा?
संदीपान सोपान वरळे माझं नाव आहे.
बरं बरं, हा शांत व्हा.
शांत व्हा. शेवटी कसं असतंय, आपण हाव तर सगळं आहे.
बघा, आम्ही आलोत ना विचारायला, आम्ही सरकारला व्यवस्थित करायला लावू सगळं.
धीर खचून जाऊ नका.
तुम्ही धीर सोडू नका, हा, काळजी करू नका. आता त्याला यांना दा यांना बिचारायला त्रास नका देऊ.
इकडे.